मेष राशी, जन्मोजन्मीच्या पुण्याचा हिशेब पूर्ण होणार, मोठमोठे रहस्य उघड होणार. ही वेळ साधी नाही. मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचं भविष्यवेध मराठी या चॅनलमध्ये. मेष राशीच्या व्यक्तींनो, तुमच्या आयुष्यात येणारा हा काळ अत्यंत विलक्षण, गूढ आणि भाग्याला नवी दिशा देणारा आहे. अनेक वर्षांपासून तुम्ही जे काही अनुभवत आहात, अडथळे, गैरसमज, अन्याय, मानसिक ताण, नात्यांमधील तुटणारे धागे, प्रयत्न करूनही मिळत नसलेले यश, या सगळ्याचा एक खोल अर्थ आहे. हे आता हळूहळू स्पष्ट होऊ लागेल. हा काळ तुमच्या जन्मोजन्मीच्या पुण्याचा हिशेब पूर्ण करणारा आहे. निसर्ग, नियती आणि काळ यांची एकत्रित योजना आता कार्यरत झाली आहे. म्हणूनच पुढे घडणाऱ्या घटना अचानक, अनपेक्षित आणि थेट तुमच्या आयुष्याच्या मुळाशी स्पर्श करणाऱ्या असतील. तुम्हाला जाणवेल की काही लोक तुमच्या आयुष्यात फक्त भूमिका बजावण्यासाठी आले होते, काही प्रसंग तुमची परीक्षा घेण्यासाठी होते आणि काही अडचणी तुमची ताकद वाढवण्यासाठी होत्या. आजवर तुम्ही अनेक गोष्टींचा अर्थ न कळता फक्त सहन करत राहिलात, पण आता त्या प्रत्येक गोष्टीमागचे कारण स्पष्ट होईल. तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरं तुम्हाला परिस्थिती स्वतः देऊ लागेल. ही वेळ तुम्हाला फक्त बाहेरून बदलणार नाही, तर आतून जागृत करणार आहे. या काळात जे उघड होईल, जे समोर येईल, जे तुटेल आणि जे नव्याने जुळेल, ते सर्व काही तुमच्या पुढील आयुष्याला आकार देणारे आहे. म्हणूनच हा काळ साधा नाही. हा काळ तुमच्या भाग्यरेषेवर नवे वळण देणारा आहे. पुढे जे उलगडणार आहे ते तुमच्या विचारसरणीत, नातेसंबंधात, निर्णयांमध्ये आणि आत्मविश्वासात मोठा बदल घडवेल. एक, लपलेले सत्य अचानक समोर येईल. मेष राशीच्या व्यक्तींनो, तुमच्या आयुष्यात काही गोष्टी वर्षानुवर्षे धूसर होत्या. काही प्रसंग, काही लोकांचे वागणे, काही निर्णय यामागचे खरे कारण तुम्हाला कधीच कळले नव्हते. आता परिस्थिती अशी वळण घेईल की हे सगळे धागेदोरे एकत्र जोडले जातील. तुम्हाला जाणवेल की कोणीतरी तुमच्याशी खेळ करत होते, कोणीतरी तुमच्या विश्वासाचा फायदा घेत होते, तर काही जण शांतपणे तुमच्यासाठी चांगलेही करत होते. सत्य समोर येताना सुरुवातीला धक्का बसेल, पण हेच सत्य तुमच्या पुढील निर्णयांना धार देईल. तुम्ही भावनिक न राहता वास्तववादी व्हाल. हे उलगडलेले सत्य तुम्हाला योग्य लोकांची निवड करायला आणि चुकीच्या लोकांपासून कायमचे दूर व्हायला मदत करेल. दोन, जुने अन्याय आणि दुःख यांचा हिशेब होणार. तुम्ही आयुष्यात अनेकदा अन्याय सहन केला आहे. कधी कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीचे श्रेय दुसऱ्यांनी घेतले, कधी नात्यांमध्ये तुमच्या प्रामाणिकपणाचा गैरफायदा झाला, कधी तुमच्या शांत स्वभावामुळे लोकांनी तुम्हाला गृहीत धरले. या सगळ्याचा हिशेब आता निसर्ग स्वतः मांडू लागेल. ज्यांनी तुम्हाला कमी लेखले होते त्यांनाच तुमची किंमत समजेल. काही जण तुमच्याकडे परत येऊन माफी मागतील, तर काहींच्या आयुष्यात अशा घटना घडतील की त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव होईल. विशेष म्हणजे तुम्हाला सूद घ्यायची गरजच नाही पडणार. न्याय आपोआप तुमच्या बाजूने उभा राहील आणि तुम्हाला आतून एक समाधानाची भावना मिळेल. तीन, अचानक भाग्याचे दार उघडेल.
जिथे तुम्ही खूप प्रयत्न करूनही वारंवार अडकत होतात, तिथे अचानक मार्ग खुला होईल. अनेक दिवसांपासून थांबलेली नोकरीची संधी, व्यवसायातील मोठा ग्राहक, आर्थिक अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग किंवा अचानक मिळालेली मदत यापैकी काहीतरी अनपेक्षित घडेल. तुम्हाला वाटेल की हे इतक्या सहज कसे घडले, कारण याआधी प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला खूप झगडावे लागत होते. हा काळ तुमच्या भाग्याची दिशा बदलणारा आहे. तुम्ही कमी प्रयत्नात मोठे यश मिळवताना अनुभवाल. हा काळ तुम्हाला दाखवेल की योग्य वेळ आली की गोष्टी किती सहज घडतात. चार. तुमची खरी ताकद तुम्हालाच कळेल. आजवर तुम्ही स्वतःला परिस्थितीचे बळी समजत होता, पण जेव्हा या घटना घडतील तेव्हा तुम्हाला उमगेल की तुम्ही किती मजबूत आहात, तुम्ही किती कठीण प्रसंगातून शांतपणे बाहेर पडलात, किती मानसिक ताण सहन केला आणि तरीही उभे राहिलात याची जाणीव होईल. तुमचा आत्मविश्वास प्रचंड वाढेल. तुम्ही निर्णय घेताना कोणावर अवलंबून राहणार नाहीत. लोक तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी येऊ लागतील. तुम्हाला स्वतःबद्दल एक अभिमान वाटेल की तुम्ही परिस्थितीवर मात करणारे आहात, परिस्थितीचे बळी नाही. पाच. एखादे गुपित जे आयुष्य बदलून टाकेल. तुमच्या कुटुंबात, नात्यांमध्ये किंवा मित्रपरिवारात एखादी अशी गोष्ट उघड होईल जी आत्तापर्यंत लपवली गेली होती. हे गुपित एखाद्या व्यक्तीच्या खऱ्या स्वभावाशी संबंधित असू शकते, एखाद्या जुन्या निर्णयाशी संबंधित असू शकते किंवा तुमच्या आयुष्यात घडलेल्या एखाद्या मोठ्या घटनेमागचे खरे कारण असू शकते. सुरुवातीला हे ऐकून तुम्हाला धक्का बसेल, पण नंतर लक्षात येईल की हे गुपित उघड होणे तुमच्यासाठी आवश्यक होते, कारण यामुळे तुम्ही भविष्यात मोठी चूक टाळाल, योग्य निर्णय घ्याल आणि चुकीच्या लोकांपासून स्वतःचे संरक्षण करू शकाल. हे गुपित तुमच्या विचारसरणीत आणि आयुष्याकडे पाहण्याच्या दृष्टिकोनात मोठा बदल घडवेल. सहा. नात्यांमधील मोठी शुद्धीकरण प्रक्रिया. या काळात तुमच्या आयुष्यातील नातेसंबंधांची खरी कसोटी लागेल. जे लोक फक्त गरज असताना तुमच्याशी जोडले होते ते आपोआप दूर जाऊ लागतील. काही नाती अचानक तुटल्यासारखे वाटतील, संवाद कमी होईल, गैरसमज वाढतील. पण ही तुटणारी नाती तुमच्या आयुष्यातील भार कमी करण्यासाठीच असतील. त्याचवेळी जे खरे मनापासून तुमच्यासोबत आहेत ते अधिक ठामपणे तुमच्या पाठीशी उभे राहतील. तुम्हाला जाणवेल की नात्यांची संख्या नव्हे तर गुणवत्ता महत्त्वाची असते. या प्रक्रियेमुळे तुमचे भावनिक जग अधिक स्वच्छ, हलके आणि स्थिर होईल. सात. आध्यात्मिक जागृती वाढेल. तुमच्या मनात देव, नियती आणि विश्वाच्या योजनेबद्दल एक वेगळीच जाणीव निर्माण होईल. आधी जे प्रसंग तुम्हाला अन्यायकारक वाटत होते त्यामागेही काहीतरी मोठे कारण होते हे तुम्हाला उमगेल. ध्यान, प्रार्थना, जप किंवा शांततेत स्वतःसोबत वेळ घालवण्याची ओढ वाढेल. तुम्ही बाह्य गोंधळापेक्षा अंतर्मनातील शांततेला महत्त्व द्यायला लागाल. ही आध्यात्मिक जागृती तुम्हाला मानसिक स्थैर्य देईल आणि पुढील निर्णय अधिक शहाणपणाने घ्यायला मदत करेल. आठ. अचानक सन्मान आणि प्रतिष्ठा वाढेल. ज्यांनी कधी तुमची दखल घेतली नाही तेच लोक आता तुमच्या कामाची, तुमच्या स्वभावाची आणि तुमच्या कर्तृत्वाची प्रशंसा करू लागतील. कार्यक्षेत्रात तुमच्या मताला महत्त्व मिळेल. कुटुंबात तुमचे स्थान अधिक भक्कम होईल. समाजात तुमच्याकडे आदराने पाहिले जाईल. हा सन्मान तुम्ही मागून मिळवलेला नसून तुमच्या शांत परिश्रमाचा आणि संयमाचा परिणाम असेल.
तुम्हाला जाणवेल की योग्य वेळ आली की लोकांची नजर आपोआप बदलते. नऊ. जुने अडकलेले काम पूर्ण होईल. खूप दिवसांपासून रखडलेले व्यवहार, कागदपत्रे, कोर्ट कचेरीचे प्रश्न, पैशांचे व्यवहार किंवा घरगुती निर्णय हे सगळे अचानक मार्गी लागतील. जिथे तुम्हाला वारंवार अडथळे येत होते तिथे आता कामे सहज पूर्ण होतील. तुम्हाला आश्चर्य वाटेल की इतके दिवस जे अडकले होते ते आता इतक्या सहज कसे झाले. हा काळ अडथळे दूर करून मार्ग मोकळा करणारा आहे. दहा. मनातील भीती कायमची निघून जाईल. तुमच्या मनात काही गोष्टींची कायम भीती होती. लोक काय म्हणतील, अपयश आले तर काय होईल, नाते तुटले तर काय होईल, पैसे कमी पडले तर काय होईल. पण या काळातील घटनांमुळे तुम्हाला कळेल की तुम्ही कोणत्याही परिस्थितीत स्वतःला सावरू शकता. ही जाणीव तुमच्या मनातील भीती कायमची दूर करेल. तुम्ही अधिक धाडसी, निर्धाराने आणि आत्मविश्वासाने निर्णय घ्यायला लागाल. अकरा. जीवनात नवा अध्याय सुरू होईल. या सगळ्या घटनांनंतर तुमचे आयुष्य जणू नव्याने सुरू झाल्यासारखे वाटेल. जुने दुःख, जुने ताण, जुने प्रश्न मागे पडतील. तुम्ही भविष्यासाठी नवी योजना आखाल, नवी स्वप्ने पाहाल आणि त्यासाठी धाडसाने पावले उचलाल. हा नवा अध्याय तुम्हाला मानसिक, भावनिक आणि आर्थिकदृष्ट्या अधिक मजबूत बनवेल. तुम्हाला जाणवेल की हा बदल आवश्यक होता, कारण त्याशिवाय तुम्ही तुमच्या खऱ्या क्षमतेपर्यंत पोहोचू शकला नसता. मेष राशीसाठी हा काळ एक दैवी टप्पा आहे. जे काही घडेल ते तुमच्या भल्यासाठीच घडेल, जरी सुरुवातीला काही गोष्टी कठीण, धक्कादायक किंवा भावनिक वाटल्या तरी, कारण प्रत्येक घटनेमागे तुमच्या आयुष्याला योग्य दिशेने नेण्याची योजना दडलेली आहे. तुम्ही जे सहन केले, जे गमावले, जे शांतपणे स्वीकारले, त्याचा परतावा आता वेगळ्या स्वरूपात मिळायला लागेल. या काळानंतर तुम्ही आधीचे राहणार नाही. तुमचा दृष्टिकोन बदलेल, तुमची विचारशक्ती परिपक्व होईल आणि तुमचा आत्मविश्वास पूर्वीपेक्षा अनेक पटीने वाढेल. नात्यांची निवड, निर्णय घेण्याची पद्धत आणि आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदललेला असेल. तुम्हाला जाणवेल की जे काही घडले ते व्यर्थ न होते, तर त्या सर्वांनी तुम्हाला या टप्प्यापर्यंत आणले. ही वेळ तुम्हाला तुमच्या खऱ्या क्षमतेची ओळख करून देणारी आहे. भीती नाहीशी होईल, संभ्रम दूर होईल आणि तुमच्या आयुष्यात स्थैर्य, स्पष्टता आणि सकारात्मकता निर्माण होईल. म्हणून या काळाला घाबरू नका, उलट शांत मनाने स्वीकारा, कारण हीच ती वेळ आहे जी तुमचे भाग्य नव्याने लिहिणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणेशा लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.